सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी. pm kisan योजनेच्या 20व्या हप्त्याचं वितरण लाईव्ह कार्यक्रम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 20वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा. सविस्तर अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, कारण pm kisan योजनेचा 20वा हप्ता आणि namo शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आता 7वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे शासनाकडून. सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला आणि पाहूया महत्त्वपूर्ण अपडेट. आत्तापर्यंत कुणाकुणाला हप्ता आला आहे, कुणाकुणाला हप्ता आला नाही, ज्यांना हप्ता आला नाही त्यांच्यासाठी महत्त्वाची सूचना आहे. संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेऊया. सुरुवात करू. पहा, आपण pm kisan योजनेच्या 20व्या हप्त्याच्या वितरणासंदर्भात माहिती पाहणारच आहोत, परंतु त्याही पूर्वी शेतकऱ्यांसाठी त्यापेक्षाही महत्त्वाची अपडेट आहे. ती महत्त्वाची माहिती काय आहे तर या ठिकाणी स्क्रीनवरती तुम्हाला अपडेट दिसत आहे. न्यूजपेपरला आलेली अपडेट शेतकरी बांधवांसाठी pm kisan योजनेचा हप्ता हवा असेल तर ही माहिती तुम्हाला असलीच पाहिजे. पहा काय आहे, मृग बहारातील फळपीक विमा योजनेसाठी अर्ज प्रक्रिया सध्या सुरू असून विविध फळपिकांसाठी अंतिम मुदत वेगवेगळी आहे. मात्र यंदा या योजनेत सहभागी होण्यासाठी कृषी विभागाने एक नवीन महत्त्वाची अट लागू केलेली आहे. काय आहे अट तर फार्मर ID, शेतकरी ओळखपत्र क्रमांक अनिवार्य करण्यात आलेला आहे. या ठिकाणी पाहू शकता, शेतकरी ओळखपत्र म्हणजेच फार्मर ID card जे आहे ते अनिवार्य करण्यात आलेलं आहे. आणि जालना जिल्ह्याअंतर्गत 62.47% शेतकऱ्यांनी शेतकरी ओळखपत्र प्राप्त केलेले आहे. अद्याप कृषी विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या पुनर्रचित हवामान आधारित फळपिका योजना तसेच ज्या विविध योजना आहेत, योजनांसाठी ॲग्रीस्टॅक पोर्टलवर नोंदणी करून फार्मर ID प्राप्त करणे बंधनकारक केलेलं आहे. ओळखपत्राकडे शेतकऱ्यांनी दुर्लक्ष करून चालणार नाही. शेतकऱ्यांना ओळखपत्र काढावंच लागणार आहे. नोंदणी ही बंधनकारक आहे, अन्यथा योजनेचा लाभ मिळणार नाही. पहा, ओळखपत्राकडे दुर्लक्ष करायचं नाही. जालना जिल्ह्यामध्ये 62.47% शेतकऱ्यांनी फार्मर ID प्राप्त केलेला आहे. मात्र अद्यापही 37.53% शेतकऱ्यांनी प्रणालीकडे दुर्लक्ष केल्याचं दिसून आलेलं आहे. त्यामुळे उर्वरित शेतकऱ्यांना फार्मर ID प्राप्त करून घ्यावा असे आवाहन महसूल व कृषी विभागाकडून करण्यात आलेलं आहे. आता या ज्या 37 .53% जे शेतकरी आहेत, या शेतकरी बांधवांनी जर फार्मर ID card काढलं नाही तर pm kisan योजनेचा जो 20वा हप्ता आहे 2000 रुपये, हा 2000 रुपये हप्ता या शेतकरी बांधवांना मिळणार नाही. आता फक्त जालना जिल्ह्यांतर्गतच हा नियम लागू नाही, तर महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी शासनाच्या माध्यमातून 15 एप्रिलपासून शासनाने नियम लागू केलेला आहे आणि तो नियम म्हणजे या ठिकाणी दिसत असलेलं फार्मर ID card. तुम्हाला फार्मर ID card बंधनकारक आहे. नियम काय सांगत आहे तर पाहू शकता. नियम तुम्हाला इथं काय सांगत आहे, नवीन नियम काय सांगतो. कृषी विभागाने जारी केलेल्या आदेशानुसार फळ पीक विमा योजनेसाठी अर्ज करताना फार्मर ID या ठिकाणी पहा, फळबाग म्हणजे फक्त फळ पिका विम्यासाठीच नाही तर तुम्हाला पीक कर्ज असो, pm kisan yojana असो, namo शेतकरी योजना असो किंवा इतर कोणतीही योजना असो, या योजना जर तुम्हाला लाभ हवा असेल तर आवश्यक काय आहे, सर्वात अगोदर फार्मर ID registration करणं. तर कुणी कुणी केलेलं आहे पटकन कमेंटमध्ये कमेंट करून सांगायचं आहे. शेतकरी बांधवांनो, वारंवार तुम्हाला ही माहिती देण्याचा माझ्या व्हिडिओच्या मागचा उद्देश एकच असतो की जे कोणी शेतकरी बांधव राहिलेले आहेत फार्मर ID registration करायचं त्यांनी करून घ्यायचं आहे, अन्यथा त्यांना शासनाकडून जो PMचा लाभ वितरित करण्यात येत आहे तो लाभ वितरण मिळणार नाही. PMचा मिळाला नाही तर साहजिकच namo शेतकरीचा मिळणार नाही, म्हणजे जवळपास तुमचं 4000चं नुकसान होणार आहे. पेरणीसाठी तुम्हाला हे 4000 रुपये नक्कीच उपयोगी असणार आहे. त्यामुळे कळकळीची विनंती आहे, तुमच्याच हिताची ही गोष्ट आहे, तात्काळ फार्मर IDसाठी रजिस्ट्रेशन करून घ्या. त्याचबरोबर शेतकरी बांधवांसाठी आणखीन एक महत्त्वाची अपडेट पाहू शकता. 1 जुलैपासून सुरुवात होत आहे पीक विमा योजना 2025ला. या ठिकाणी पाहू शकता, खरीप पीक विमा 2024ची जी योजना असणार आहे, खरीप 2025साठी जी पीक विमा योजना लागू करण्यात आलेली आहे शासनाने, ती कधीपासून लागू होत आहे तर 1 ते 7 जुलै म्हणजे 1 तारखेपासून, 1 जुलैपासून ही लागू होत आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजना 2025 कृषी विभागातून करण्यात आलेली ही नोटिफिकेशन आहे. कृषी विभागाच्या माध्यमातून सांगण्यात आलेली माहिती आहे. खरीप हंगाम 2025साठी पीक विमा योजना जी आहे ती कधीपासून लागू होत आहे तर या ठिकाणी 1 जुलैपासून ही योजना लागू होत आहे. आपला व्हिडिओ आहे या ठिकाणी प्रधानमंत्री जी योजना आहे आपली pm kisan yojana जी आहे त्या योजनेच्या हप्त्यासंदर्भात. परंतु पहा, आणखीन महत्त्वाची अपडेट आहे आजच्या व्हिडिओमध्ये. ज्या माझ्या माता भगिनी हा व्हिडिओ पाहत आहेत, जे शेतकरी बांधव हा व्हिडिओ पाहत आहेत आणि ज्या शेतकरी बांधवांच्या माता भगिनींना कामाची गरज आहे अशांसाठी हा अगदी काही सेकंदामध्ये मी तुम्हाला महत्त्वाची माहिती सांगणार आहे. माहिती अशी आहे, पहा, तुमच्या घरामध्ये अशी कोणी व्यक्ती असेल जिला घरी बसून काम करायचं आहे, पैसे कमवायचे आहेत, घराच्या बाहेर पडता येत नाही, लहान मुलं असेल किंवा इतर अडचणी असतील, आर्थिक अडचण आहे, त्या आर्थिक अडचणी दूर होत नाहीत, पैसे कमवायचे आहेत पण घराच्या बाहेर पडता येत नाही, अशा अनेक अडचणी असतील तर तुमच्यासाठी महत्त्वाची माहिती आहे. तुम्हाला घरी बसून काम देण्यात येणार आहे शासनाच्या माध्यमातून. सरकारमान्य कंपनी आहे आणि सरकारमान्य कंपनीच्या माध्यमातून तुम्हाला माल देण्यात येणार आहे. कापूस कच्चा माल असणार आहे आणि कच्च्या मालापासून तुमच्याकडून अशा पद्धतीने फुलवात, लांबवात आणि वस्त्रमाळ करून घेतली जाणार आहे आणि या कामासाठी तुम्हाला योग्य मोबदला मिळणार आहे. अगदी 8 ते 10 हजार रुपये महिना तुम्हाला घरी बसून कमवायचा असेल तर नक्कीच तुम्ही काय करायचं आहे, आपल्या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचे आहे, मला काम करायचं आहे म्हणून, आणि तुम्हाला काम दिलं जाणार आहे. महाराष्ट्रामधील कोणत्याही जिल्ह्यामध्ये तुम्ही राहत असाल तर तुम्हाला हे काम मिळणार आहे. वयाची, शिक्षणाची, वेळेची काहीही अट नाही. तुम्ही तुमच्या घरी बसून घर सांभाळून, मुलं सांभाळून तुमच्या वेळेनुसार काम करू शकता आणि महिन्याला पगार कमवू शकता. चला तर मग पटकन कमेंट करून टाका. आता आपला मेन महत्त्वाचा मुद्दा पाहू, pm kisan योजनेचा 20वा हप्ता वितरण. पहा, तुम्ही वेगवेगळ्या व्हिडिओ पाहत असाल ज्यामध्ये सांगण्यात येत आहे प्रधानमंत्री पीक विमा योजनेचा जो आहे म्हणजे pm kisan योजनेचा जो 20वा हप्ता आहे तो वाटप सुरू झालेला आहे. तर आत्तापर्यंत pm kisan योजनेच्या 20व्या हप्त्याचे पैसे कुणालाही आलेले नाहीत, आणखीन तारीख जाहीर झालेली नाही. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, अफवांवर विश्वास ठेवू नका. सोबतच पहा, आता हप्ता कधीपर्यंत जमा होईल तर 30 तारखेपर्यंत 100% हप्ता जमा होईल आणि समजा नाहीच जमा झाला तर जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये हा हप्ता तुम्हाला मिळून जाईल आणि त्यानंतर मग namo शेतकरी महासन्मान निधीचा देखील 7वा हप्ता जमा करण्यात येईल. 24 तारखेला pm kisan योजनेचा हप्ता जमा होण्याची शक्यता होती, परंतु झाला नाही. आता लवकरच हा हप्ता जमा होणार आहे, काळजी करू नका. आणि त्या अगोदर जर जमा झाला तर तुम्हाला नक्कीच कळवण्यात येणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरला असाल तर चला सबस्क्राईब करून टाका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.